Doctor D Y Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. Maharashtra शासन मान्यता प्राप्त, शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना पन्नास ते शंभर टक्के फी सवलत. विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या रूटवरून बसची सुविधा, कॅम्पस प्लेसमेंटच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना नोकरीची हमी. म्हणूनच दहावी नंतरच्या डिप्लोमा इंजिनिअरिंग करिअरसाठी सर्वोत्तम पर्याय.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
radhanagariतील भूस्खलन तीस गावांची तहसीलदारांकडून पाहणी. radhanagari तालुक्यातील यापूर्वी भूस्खलन प्रवण तीस गावांना तहसीलदार अनिता देशमुख यांनी भेट देऊन पाहणी केली. यावर्षी अतिवृष्टीमुळे पुनश्च भूस्खलन होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यामुळे येथील नागरिकांना आणि जनावरांना मूलभूत सुविधा देऊन त्यांचे स्थलांतर करण्याबरोबर भूस्खलन काळात नागरिकांनी संपर्कात राहण्यासाठी मोबाईल टॉवर चालू आहेत की नाहीत याची माहिती घेतली. radhanagari तालुक्यात यावर्षी मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने दिल्यामुळे जिल्हाधिकारी अमोल येडगे व प्रांताधिकारी सुशांत बनसोडे यांनी तालुक्यातील भूस्खलन प्रवण गावांना भेटी देऊन त्या ठिकाणाची माहिती घेण्याच्या सूचना तहसीलदार अनिता देशमुख यांना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने तहसीलदारांनी कोनोली तर्फ असंडोली, पाटपन्हाळा दरड, गैबीघाट, शिरगाव, सावंतवाडी, मानेवाडी, खामकरवाडी, गोतेवाडी, केळोशी बुद्रुक, केळोशी खुर्द, पालखुर्द, तळगाव, राई, पडसाळी, मानवेट, चौके, राऊतवाडी, पनोरी, कासारपुतळे, आटपाळ, पाल बुद्रुक, नागदेववाडी, मोहितेवाडी, चोरवाडी, कुरडवाडी, ऐनपैकी धनगरवाडी, ऐनपैकी धनगरवाडा, धामणवाही पैकी हणबरवाडी, अवचितवाडी, पंडेवाडी, सोळांकूर या गावांना भेटी दिल्या. धोकादायक ठिकाणांची पाहणी करून सर्व अधिकाऱ्यांना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या. प्रत्येक गावामध्ये संपूर्ण पावसाळा कालावधीमध्ये जेव्हा जेव्हा मोठा पाऊस होईल तेव्हा सदर ठिकाणी सकाळी व संध्याकाळी तलाठी, ग्रामसेवक, वनक्षेत्रपाल यांनी अशा भूस्खलन प्रवण भागास व डोंगराळ भागावरील भेटी देऊन सदर भागाची पाहणी करावयाची आहे. तसेच भूस्खलन झालेल्या किंवा होऊ शकेल अशा ठिकाणी जर रहिवासी क्षेत्र असेल तर तेथील सर्व नागरिकांना घ्यावयाची सूचना देण्यात याव्यात. त्यासाठी सुरक्षित निवाऱ्यांच्या ठिकाणांची माहिती त्यांना देण्यात यावी. अशा बाबी आढळल्यास त्वरित तालुका आपत्ती व्यवस्थापन कक्षास माहिती देण्यात यावी, असे आवाहन radhanagariच्या तहसीलदार अनिता देशमुख यांनी केले आहे. आर के न्यूज प्रतिनिधी, radhanagari.
आ आ येस.
आई.
ब ब हम्म क क
बदक.
कणीदार.
हा ख ख
खमंग.
ग ग
गोकुल तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.